या निवडणुकीमध्ये उपरा उमेदवार, गुंडगिरी असा अपप्रचार करण्यात आला होता. या पश्चात
खाली धर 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 धर.
आज मी त्या माता भगिनीचं मनापासून आभार मानतो.
मोरे साहेब जरा
त्या भागातल्या लोकांनी आम्हाला या बेकारच्या फालतू गोष्टीला भीक न घालता आम्हाला चारी उमेदवाराला आपण भरगच्च मताने निवडून दिलात. आम्ही आपले ऋण आहोत. विजयकुमार माजी पालकमंत्री तथा विजयकुमार देशमुख मालक आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चारी उमेदवार या भागातला विकास कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज जेणे जेणे असं आमच्या विरोधात जे प्रचार केलता त्यांना ह्या मायबाप जनतेने त्यांना चपराच मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. मी ह्या मायबाप जनतेचं मी कोटी कोटी अभिनंदन, त्यांचे मी आभार तर मानणार नाही, कारण का मी तुमच्या घरातला सदस्य आहे. मी तुमच्या त्या भागातील मला भरपूर कामं करायची असल्या कारण मी आभार मानणार नाही. आपलं साथ दिल्या कारण असल्या कारणाने आम्ही चारही उमेदवार आपल्याला कटिबद्ध आहोत. आपण काय बी आम्हाला काम सांगावं, त्या भागातला कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. धारावीचे त्या ज्या टाईप धारावीची झोपडपट्टी आहे त्या टाईप त्या भागातला विकास केल्याशिवाय आम्ही चारही उमेदवार स्वस्थ बसणार नाही. आणि परत एकदा मी मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो. एवढ्या वर्ष आम्ही लढत आलो, झगडत आलो, विकासाला मत देऊन आपण आमच्यावर विश्वास ठेवला. मी आपलं कोटी कोटी अभिनंदन करतो आणि मी थांबतो. जय भीम, जय भारत.
मतदान सर्वांनी घातल्याबद्दल मी धन्यवाद आहे, आभारी आहे त्यांचं. आम्हाला निवडून दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.
पूनम काशी.
आणि जे तुम्ही करणार कामं करणार.
ताई, तिसऱ्यांदा महानगरपालिका निवडणुकीमध्ये विजय झालाय, काय पहिली प्रतिक्रिया?
आणि आम्हाला आमच्या प्रभागात विजयकुमार देशमुखांनी आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सगळेजण आमच्या वार्डात सगळे कामं झालेले होते त्यांच्या आशीर्वादमुळे. आज परत आम्ही तिसऱ्यांदा निवडून आले. आमच्या जनतेचं खूप सहकार्य आहे आणि आमचं पूर्ण जनता आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करून विजयी करून दिलेत. मी प्रथमतः माझ्या जनतेंना मी सगळ्यांना धन्यवाद म्हणते. आणि आता तिसऱ्यांदा निवडून आले आणि आमच्यावर खरंच सगळेजण विश्वास ठेवले. आता यापुढेही आता कसं काम केलं तसंच करणार आहे. आमच्या विजयकुमार देशमुख मालकांचं खूप आशीर्वाद आहे म्हणून मी इथं.